नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परीक्षा, नोकर भरतीसाठी आलेल्या 150 विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात, पुन्हा परीक्षा घेण्याची मागणी. नाराज झालेल्या तरुण तरुणींनी आपली परीक्षा पुन्हा घ्यावी अशी मागणी करत त्यांनी बुधवारी केडीएमसीच्या मुख्य कार्यालयात धाव घेतली.
वाहतूक कोंडी ही राज्यातील सर्व महानगरांमध्ये नियमित घडणारी गोष्ट आहे. या कोंडीचा त्रास सामान्यांना नेहमी सहन करावा लागतो. रोज त्यांचे कित्येक तास वाहतूक कोंडीमध्ये वाया जातात. मुंबईमधील वाहतूक कोंडीमुळे 150 विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर प्रश्न उपस्थित झाला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विविध पदांसाठी भरती परीक्षा होती. त्यासाठी मुंबईच्या पवई भागात परीक्षा केंद्र ठेवण्यात आले होते. मात्र वाहतूक कोंडीमुळे वेळेवर न पोहोचल्यामुळे 150हून अधिक उमेदवारांची ही परीक्षा हुकली. परीक्षा केंद्रावर उशिरा पोहोचल्याने त्यांना आत प्रवेश दिला गेला नाही. यामुळे नाराज झालेल्या तरुण तरुणींनी आपली परीक्षा पुन्हा घ्यावी अशी मागणी केली आहे. यासाठी त्यांनी बुधवारी केडीएमसीच्या मुख्य कार्यालयात धाव घेतली. केडीएमसीमध्ये एकूण 490 रिक्त पदांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू आहे. यासाठी राज्यातील अनेक भागातून उमेदवार आले होते. कल्याण, डोंबिवली, टिटवाळा, बदलापूर, कर्जत, उल्हासनगर आणि खोपोली अशा दूरच्या ठिकाणाहून आलेल्या उमेदवारांसाठी पवईमध्ये परीक्षा केंद्र ठेवण्यात आले होते. कल्याणमध्ये राहणाऱ्या पूजा चौधरी या उमेदवारांनी सांगितले की, मी वेळेवर पोहोचण्यासाठी लवकर निघाले होते, पण वाहतूक कोंडीमुळे मला 5 मिनिटे उशीर झाला. त्यामुळे मला परीक्षा केंद्रात प्रवेश नाही मिळाला. मी फक्त 1 मिनिट उशिरा पोहोचलो तरी त्यांनी मला आत जाऊ दिले नाही. आमच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे, अशी भावना मयूर राठोड नावाच्या दुसऱ्या उमेदवाराने व्यक्त केली. दिव्या सपकाळ या उमेदवाराने परीक्षा केंद्र शहराबाहेर ठेवण्यावर नाराजी व्यक्त केली. त्या म्हणाल्या, कल्याण डोंबिवलीसारख्या मध्यवर्ती शहरात परीक्षा केंद्र ठेवणे आवश्यक होते. पवईला परीक्षा केंद्र ठेवल्यामुळे वाहतूक कोंडीचा त्रास झाला आणि सुमारे 150 जणांची परीक्षा हुकली. या उमेदवारांनी महापालिका प्रशासनाकडे यावर तोडगा काढण्याची आणि त्यांना पुन्हा एकदा परीक्षा देण्याची संधी देण्याची मागणी केली आहे. या मागणीवर प्रशासन काय निर्णय घेते हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. केडीएमसीकडून यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. त्यामुळे खरंच या उमेदवारांना त्यांचा न्याय मिळतो का हे पाहावे लागेल.
आज दिनांक 10 सप्टेंबर 2025ला केडीएमसीची क्लर्क टायपिस्टची एक्झाम होती 1 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. त्याचा गेट क्लोजचा टायमिंग होता 12:30ला. आमचं परीक्षा केंद्र स्थळ होतं पवईला, मुंबईला, मोरारजी नगरमध्ये. तर मी स्वतः 12:30ला शार्प तिथे पोहोचले. आमच्या तोंडासमोर त्यांनी गेट बंद केला. आम्ही जवळजवळ 200 ते 250 जणांचा मॉब तेव्हा तिथे होता. कोणालाच त्यांनी आतमध्ये घेऊ दिलं नाही. तिथले जे कॉपरेटर होते, त्यांच्या TCS सेंटरचे असू दे किंवा केडीएमसीचे तिथले कोणी अधिकारी असू दे, ते कोणी आम्हाला कॉपरेट करत नव्हते. आम्ही आता केडीएमसीच्या हेड ऑफिस जवळ आलो, तिथे आम्ही अर्ज दिलाय. आमची मागणी एवढीच आहे की आम्ही जेवढे जण होतो तिथे, या ऍप्लिकेशनमध्ये जेवढ्या जणांची नावं आहेत, आमची एक्झाम रिशेड्यूल करून द्यावी, एवढी कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
एक मिनिट, एक मिनिट, रोल, बोला.
वैशाली साहब, ओके, मेरा नाम वैशाली साहबराव बैसाने है. आज हम लोगों का केडीएमसी का एग्जाम था. टाइमिंग हम लोगों का 3 से 1 से 3 था और हम लोग वहाँ पर मतलब 1-2 मिनट का ऐसा कुछ हो सकता है, कोई कोई शार्प 12:30 पे पहुंचा था, लेकिन फिर भी उन्होंने गेट हमारे आंखों के सामने लगा लिया. हम लोगों ने उनसे रिक्वेस्ट की, बहुत रिक्वेस्ट की कि 1-2 मिनट का फर्क चल सकता है, लेकिन फिर भी उन्होंने गेट नहीं खोला. और इसीलिए हम लोग, हमारा मतलब एग्जाम सेंटर जो था वो पवई में लगा था. किसी को पता भी नहीं कहाँ पर जाना है, कैसे जाना है करके, लेकिन फिर भी हम लोग वहाँ पर पहुंचे पहुंचे और रिक्शा वालों का वहाँ पर इतना प्रॉब्लम है कि रिक्शा भी वहाँ पर टाइम पर नहीं थी. हम लोग आधा आधा, एक एक घंटा हम लोग स्टेशन पर रुके थे, लाइन में रुके थे, लेकिन फिर भी हम लोगों को थोड़ा सा लेट हो गया, 1-2 मिनट का. 5 मिनट में हम लोगों को चल सकता है एग्जाम में अगर लेट हुआ तो, लेकिन 1-2 मिनट का फर्क, कोई तो शार्प आया था वहां पर, लेकिन फिर भी उन्होंने अंदर नहीं लिया. ऊपर से ट्रेन भी आज ना 15-15, 20-20 मिनट लेट था. और हम लोग जो आए यहाँ से, हम लोग कर्जत से आए, मैं वांगनी से आई हूँ, कोई शाहपुर से आए यहाँ पर, बहुत दूर दूर से आए यहाँ पर, कसारा साइड से भी आए कोई कोई यहाँ पर. और ट्रेन का हम लोगों का प्रॉब्लम पता है सबको, फिर भी उन्होंने हम लोगों को लिया नहीं. और हम लोगों ने बोला जो मेन है उनको बुलाओ ना. 12:30 से 1 बजे तक हम लोग गेट पर थे. अगर उन लोगों ने हमको 12:45 बजे भी अंदर छोड़ दिया होता ना, तो भी हम लोग एग्जाम कंडक्ट कर सकते थे, लेकिन उन्होंने हम लोगों को अंदर तक नहीं जाने दिया. 1 बजे भी हम लोगों को अंदर छोड़ देते ना, तो भी उनका कुछ ऐसा मतलब हो नहीं सकता था कि चलो रूल्स टूट रहा है करके, ऐसा कुछ भी नहीं था. हम लोगों को 12:45 बजे या फिर 12:40 तब भी अंदर लेते ना, तो भी वो लोग हम लोगों का अच्छे से मतलब जानकारी ले सकते थे, लेकिन फिर भी उन्होंने हम लोगों को बाहर ही रखा. ये सब कुछ और इसीलिए हम लोग अभी एप्लीकेशन लेके यहाँ पर आए. टोटल हम लोग 96 स्टूडेंट अभी आए थे यहाँ पर. वैसे तो वहाँ पर हम लोगों का 150 का मॉब था.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.